सोळा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपीला नेरुळ पोलिसांच्या बेड्या. नवी मुंबईत सोळा वर्षाच्या मुलीवर वीस वर्षाच्या मुलाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर नेरुळ पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी पोक्सोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास नेरुळ पोलीस करत आहेत.
ये जो आरोपी है, उसने एक सोलह साल की नाबालिग बच्चे के साथ ये किया है, ये ज़बरदस्ती किया था।
जी.
उसका मामला अपने पुलिस स्टेशन में दर्ज हुआ था, तो कल उसको हम लोगों ने पकड़ लिया है। ठीक है, पुलिस कस्टडी में है अपने पास। उसकी उम्र ट्वेंटी थ्री इयर्स है और वो कुछ काम नहीं करता है।
जी. फॅमिली.
फैमिली बैकग्राउंड उसका लेबर क्लास ही है।
जी.
उसके बाजू में लड़की रहती थी।
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.